नमस्कार मित्रांनो, राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हाला लाईव्हमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या लाईव्हमध्ये ना आपल्या पूर्ण शरीराचं वजन कसं कमी करायचं ना ह्याबद्दल मी काही व्यायाम देणार आहे आणि ते व्यायाम एकदम सोपे सोपे आहेत जे तुम्हाला घरच्या घरी करता येतील ह्या पद्धतीचे व्यायाम आहेत. सकाळी उठून करू शकता, चार वाजेच्या सुमाराला, पाच वाजेच्या सुमाराला तुम्ही फ्री आहात तेव्हा पण हे व्यायाम तुम्ही करू शकता. तर त्याच्यासाठी फटाफट माझ्या लाईव्हवरती जॉईन व्हा आणि माझ्यासोबतच आजचा वर्कआउट पण तुम्ही करू शकता. वर्कआउट एकदम सोपं सोपं आहे, जे प्रत्येकाला येईल ना ह्या पद्धतीचं आहे. ज्यानं वजन कमी होणार आहे, ज्यानं चरबी कमी होणार आहे, ज्यानं पोट कमी होणार आहे, ज्यानं कंबर कमी होणार आहे. मांडी असो, इनर मांडी असो, हिप्स फॅट असो, थाय फॅट असो, पूर्ण पायांचा, पूर्ण हातांचा आणि पूर्ण शरीराचा व्यायाम मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. व्यायाम एकदम सोपे सोपे आहेत मित्रांनो, जे तुम्हाला करून तुमचं वजन कमी करायचं आणि तुम्हाला बारीक पण व्हायचं आहे मित्रांनो. त्याच्यासाठी एक रिक्वेस्ट आहे, त्याच्यासाठी चॅनलला तुम्ही नवे आहात माझ्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, म्हणजे तुम्हाला डेलीची अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत भेटत राहील. आणि व्यायाम सगळ्या व्हिडिओमध्ये मी एकदम सोपे सोपे देते, जे तुम्हाला सोप्या पद्धतीने करता येतील असे व्यायाम देते मी. तर तुम्ही नक्की हे ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगत चला की व्यायाम कसे वाटले, किती सोपे आहे आणि तुम्हाला कोणत्या शरीराच्या अवयवावरती व्यायाम पाहिजे ते सुद्धा तुम्ही मेन्शन करू शकता मित्रांनो. व्यायाम एकदम सोपे सोपे घेऊन आलेली आहे, जे स्पेशल तुमच्यासाठी आहेत. तर फटाफट जॉईन व्हा, आपण सोप्या पद्धतीनं व्यायाम करूया आणि वजन कमी करूया. तोपर्यंत तुम्ही जॉईन होताय, सबस्क्राईब करताय, तोपर्यंत आपण वॉर्मअप करून घेऊया. व्यायाम करायच्या अगोदर बॉडी गरम करणं खूप जरुरी आहे, तर त्याच्यासाठी आपण थोडंसं वॉर्मअप करून घेऊया आणि मग व्यायामाला सुरुवात करूया. आता माझ्यासोबत असाल तर तुम्ही माझ्यासोबतच आजचे व्यायाम सुरू करू शकता.
आजच्या व्हिडिओमध्ये एकदम सोपे सोपे व्यायाम आहेत जे तुम्हाला आरामशीर करता येतील या पद्धतीचे आहेत. कोणालाही आपल्याच घरामध्ये करता येतील या पद्धतीचे व्यायाम आहेत. जॉईन होऊ शकता मित्रांनो फटाफट, म्हणजे आपण व्यायामाला सुरुवात करूया. चला आता व्यायामाला सुरुवात करूया. अगोदर आपलं पोटाची जी चरबी आहे त्याचबरोबर बेंबीपाशी जी चरबी आहे, महिलांमध्ये शक्यतो सगळ्यात जास्त डिलेवरीनंतर तुमचा फॅट जमा होतो तो ह्या बेंबीपासल्या भागावरती. तिथला जो फॅट जमा होतो तो पीस नंतर निघत नाही आणि हळूहळू हळूहळू वाढत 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 पोट पूर्ण बाहेर निघायला लागतं. तर त्याच्यासाठी व्यायाम देते. व्यायाम जे तुम्हाला करता येतील ह्याच पद्धतीचे. हे बघा, गॅप घ्यायचा पायांमध्ये, हातांना मोकळं करायचं आहे आणि फक्त हाताला ऑपोजिट सरळ आणायचं, फक्त एवढंच करायचं. हे बघा, पीळ पडला पाहिजे पोटाला आणि कमराला. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या आणि मग करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम जर तुम्हाला फायदेशीर वाटतंय तर चॅनलला सबस्क्राईब मित्रांनो नक्की करा. तुमचं एक सब सबस्क्राईब मला खूप मोठं मोटिवेशन भेटतं. आता याच्यातच परत दुसरा व्यायाम देते. हातांना ह्या पद्धतीने समोर लॉक करायचे आणि फक्त ह्या पद्धतीनं हलकंसं ट्विस्ट घ्यायचं आहे. हे बघा, एवढं जास्त पण नाही की तुम्हाला पूर्णपणे ह्या पद्धतीनं झालं पाहिजे. पहिल्यांदा एकदम हळूहळू करा. या पद्धतीने हळूहळू हळूहळू पूर्ण चरबी तुमची कमी व्हायला मदत होणार आहे. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. कमरेवरती ताण येतोय, पोटावरती ताण येतोय आणि चरबी कमी व्हायला मदत होते. याच्यातच आता तिसरा व्यायाम, फक्त हात समोर घ्यायचे आणि पायाला वरती उचलायचे. हे बघ, या पद्धतीने जितकं तुम्हाला पाय वरती येईल ना तितकं ताण इथं येतोय, जिथली चरबी कमी व्हायला मदत होते. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या. हे बघा, हातांना पुढे घ्यायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
जास्तीत जास्त वरती आणायचं आहे. वरती आणल्यानंतर होणार काय, ताण इथं पण येणार आहे आणि मांडीला पण येणार आहे. त्यामुळे ना जास्तीत जास्त वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. तोच व्यायाम परत दुसऱ्या बाजूला, म्हणजे मांडीची चरबी कमी होणार आहे आणि त्याचबरोबर पूर्णपणे तुमच्या इथली पण चरबी कमी होणार आहे. हे बघा या पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप लवकरात लवकर तुमची चरबी कमी होणार आहे. परत दहाचा सेट घेऊया. आता माझ्यासोबत जर बघताय तुम्ही ना तर माझ्यासोबतच हा व्यायाम तुम्ही करून बघा, वजन कमी व्हायला नक्की मदत होईल मित्रांनो. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुम्ही घरातल्या घरात नक्की प्रॅक्टिस करत चला, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटत चालेल. हातांना मोकळं करा आणि फक्त ह्या पद्धतीने परत पायाला साईडला घेऊन जायचं आहे. हा हात तसाच राहील, या हाताने फक्त ह्या पायाला टॅप करायचं. हे पण तुम्हाला करायचं आहे पूर्णपणे तीस वेळा, पंधरा पंधराचे सेट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तोच व्यायाम आता आपण दुसऱ्या साईडनं करूया. सेम व्यायाम, सेम टाईम. सोपे सोपे आहेत, प्रत्येकाला येतील ह्या पद्धतीचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. फक्त मांड्यांच्या अपोजिट साईडला दोन्ही हाताच्या मुठी बंद करून घेऊन जायचे, पाय उचलायचे क्रॉसमध्ये, आरामशीर पन्नास वेळा करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. वजन कमी व्हायला लवकरात लवकर मदत करणारा व्यायाम आहे मित्रांनो. हे बघा, पोटामध्ये हलकासा झटका द्यायचा आहे तुम्हाला. पोटमध्ये घ्यायचं आहे, पायवरती उचलायचं आहे. पोटमध्ये घ्यायचं आहे, पायवरती उचलायचं आहे. श्वास घ्यायचा आहे, पाय उचलायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप लवकरात लवकर तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम. सेम व्यायाम दुसऱ्या साईडला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुम्हाला रिझल्ट मिळेल, नक्की मिळेल. फक्त तुम्ही सकाळी उठल्या उठल्या करा, नसेल टाईम तर संध्याकाळच्या टायमाला पण तुम्ही हे व्यायाम करू शकता मित्रांनो. आता याच्यातच परत पुढचं या पद्धतीने उभं राहायचं आहे आणि फक्त टाचेला तुम्हाला हात लावायचा आहे. हे बघा, या पद्धतीने तिकडून दाखवते, या पद्धतीने. हे बघा, एक, पन्नास वेळा करा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सोपे सोपे व्यायाम आहे मित्रांनो, जे तुम्हाला सकाळी सकाळी कमी वेळामध्ये करून तुम्हाला वजन कमी करता येईल. तुमच्याकडे टाईम नाही आहे, टाईम तर खूप कमी आहे, तर ते हे व्यायाम सकाळी उठल्या उठल्या करून मग तुम्ही तुमचे पुढचे कामं, तुमची दिनचर्या करू शकता. एक तर दहा मिनटं द्या फक्त, हे दहा मिनटात हे व्यायाम करून तुम्ही पूर्ण शरीराचं वजन कमी करू शकता. पोट असो, बेंबीपासली चरबी असो, कंबर असो, मांड्या असो, हिप्स असो, इनर मांड्या असो, पूर्णपणे कमी व्हायला मदत होणार आहे. व्यायाम एकदम सोपे, नक्की करून बघा, रिझल्ट तुम्हाला नक्की भेटेल. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करत राहा. भेटूया परत पुढच्या लाईव्हमध्ये.